उत्तम इंजिनियर त्याचं नाव पैलवान. इतर इंजिनियर प्लॅन, इस्टिमेट, कार्यवाही. पण इथे इस्टिमेट नाही, प्लॅन आणि कार्यवाही. समोरचा झोपला नाही असा इंजिनियर असावा लागतो. तो उत्तम गणितज्ञ असावा लागतो. पैलवान कामकाळ वेगाचं त्याला गणित साधावंच लागतं. मनात आल्यानंतर झालंच. एका वेळा आपण मोटरसायकल चालवत असतो, एखाद्या समोर काय धोका पटकन पाय ऑटोमॅटिक पाय जातो. तशा पद्धतीने डाव मारत असताना प्लॅन, कारवाई वगैरे वगैरे नसते, ऑटोमॅटिक सगळं होत राहते, कारण शरीराला तसं वळण लागलं असतं. तसाच तो शरीरशास्त्राचा उत्तम अभ्यासक असावा लागतो. किती कोणामध्ये हात काढल्यानंतर आपण किती कोणामध्ये वळल्यानंतर तो डाव होतो पैलवानलाच नाही. टांग लावायची असताना त्याचा चंपा एका दिशेला आहे का तिरका दिशेला, मग आपली टांग लागेल, पैलवानलाच कळत असतं. धोबी पछाड लावत असताना तो चढून किती वेगात आला, त्याचा कोपरा आकूड आहे का हात समोर टाकलाय मग धोबी होईल, पैलवानलाच कळतं. म्हणजे शरीरशास्त्राचा उत्तम अभ्यासक त्याचं नाव पैलवान. अनेक अर्थाने पैलवान असावा. आणि मग चरित्र, चारित्र्य, बाकीच्या गोष्टी, खडतर तपश्चर्या, अखंड साधना हे तर असलंच पाहिजे. अखंड साधना त्याचं नाव पैलवान. खडतर तपश्चर्या त्याचं, साधुत्वाचं लक्षण त्याचं नाव पैलवान. आज तिथं कुठेतरी अभाव होतो. मोहमयी दुनिया झाली, निसरडी पायवाट झाली, पोरं निष्ठून धडाधड पडायला लागले, टिकना. अनेक वेळा सांगतो, गुरूंच्यावरती श्रद्धा ठेवण्याचं कमी झालंय, गुरुविषयी आदर राहिलेला नाही. आज वस्तादांनी चाप लावला की उद्याला वळकटी बांधण्याने दुसऱ्या तालमीत आहे, तिसऱ्या तालमीत, ज्या तालमीत टी व्ही आहे, ज्या तालमीत सगळ्या सुविधा, बाकीचं मग फोन इकडं तिकडं असेल तिथं राहतो. आश्रमासारखी एखाद्या तालीम असेल तर तिथं थांबत नाही पहिले, कष्ट करायला नाही मागतो. त्याच्यामुळे थोडीशी कुस्ती आपली मरगळ आहे. ही वस्तुस्थिती अतिशयोक्ती काही सुद्धा. आज मितीला शालेय स्तरावरून सुद्धा कुस्तीला निश्चित चांगले दिवस येऊ शकतात. आज रॉ मटेरियल आहे ते, शाळेचे विद्यार्थी मुलं असतील काय, आज अनेक विषय तुम्ही कंपल्सरी घेताय, मग एखाद्या कुस्तीला का कंपल्सरी विषय नाही असला पाहिजे, तिथं सातत्य नियमितपणा असला पाहिजे. त्या माध्यमातून सुद्धा कुस्तीला चांगले दिवस येऊ शकतात. पण तिथं उत्तम प्रशिक्षक असला पाहिजे, तो कुस्तीतला जाणता पाहिजे. नंदरकर वस्तादनी सांगितलं, ज्यांना कुस्तीतला ओकी ठोकळत नाही ते उपदेश करतात आपल्याला, उपदेशाची डोस. अखंड मरून राहिले, कुस्तीशी लग्न लागल्यासारखं. माती आणि माता एक वेलांटीचा फरक आहे. त्या मातीवरती मातीवर प्रेम करावं असं त्या पैलवानांनी प्रेम केलं. माती आणि कुस्ती, माती आणि शेती, माती ही नीती ही नाती सांभाळणारी माणसं ही. आणि कोणीतरी यायचं पांढरपेशानं आणि कुठंतरी बसायचं आणि उपदेशाचे डोस पाजायचे, हे कितपत खरं. आणि मग कुस्तीचा ऱ्हास व्हायला लागला का मग वाढा लागली कुस्ती. आत्मपरीक्षण करावं.